नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण पाहणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी 35 स्मार्ट किचन टिप्स. Tip number 1, शेंगदाण्याचा कूट घालून भाजी बनवताना शेंगदाण्याचा कूट मसाल्यात परतून घेतल्यास भाजीला छान तेल सुटते. टिप नंबर 2, ग्रेव्हीच्या भाजीला छान तरी येण्यासाठी मसाले तेलात मंद गॅसवर थोडा वेळ शिजू द्यावे आणि भाजी झाकण न ठेवता शिजवावी, याने भाजीला छान तरी येते. टिप नंबर 3, साबुदाण्याची खिचडी बनवताना त्यामध्ये चिमूटभर साखर घातल्यास साबुदाण्याची खिचडीची चव परफेक्ट येते. टिप नंबर 4, बेसनाचे लाडू करताना किंवा केव्हाही बेसन भाजायचे असेल तर जाड तड असलेली कढई वापरावी, त्याने बेसन पीठ लवकर करपत नाही. टिप नंबर 5, शंकरपाळे बनवताना थोडा रवा घातल्यास शंकरपाळे खुसखुशीत येतात. टिप नंबर 6, रव्याचे लाडू बनवण्यासाठी शक्यतो बारीक रवा वापरावा, लाडू छान होतात. टिप नंबर 7, अनारसे बनवण्यासाठी जुना रेशनचा तांदूळ वापरावा. टिप नंबर 8, मेथीचे लाडू बनवण्यासाठी मेथीची पावडर करून 2-3 दिवस तुपात भिजत ठेवल्यास मेथीचे लाडू कडू होत नाही. टिप नंबर 9, भाजणीची चकली बनवताना चकली मंद गॅसवर तळावी, म्हणजे चकली खुसखुशीत होते. टिप नंबर 10, किचन ओट्यावर जर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडले असतील तर त्यावर थोडासा आल्याचा तुकडा घासा, डाग निघून जातात. टिप नंबर 11, करंजी बनवताना त्यामध्ये आपण जे खोबरे घालतो ते थोडेसे भाजून घेतल्यास करंजीचा स्वाद खूप दिवस तसाच राहतो. टिप नंबर 12, शेंगदाणे भाजताना शेंगदाण्याला थोडासा पाण्याचा हात लावा, शेंगदाणे छान खमंग भाजले जातात आणि साल देखील पटकन निघते. टिप नंबर 13, हरभऱ्याची डाळ दळताना थोडीशी भाजून दळावी, म्हणजे त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ बाधत नाही आणि पचायला देखील हलका होतो. टिप नंबर 14, छोलेची रस्सा भाजी बनवताना त्यामध्ये थोडेसे आमचूर पावडर घातल्यास भाजीला छान चव येते. टिप नंबर 15, छोले भटुरेसाठी भटुरेचे पीठ मळताना त्यामध्ये एक बटाटा उकडून घातल्यास भटुरेचे पीठ चिवट होत नाही. टिप नंबर 16, वजन वाढवण्यासाठी दररोज 2 ते 3 केळी नियमित खावे, वजन फास्ट वाढते. टिप नंबर 17, केस काळे आणि मजबूत राहण्यासाठी थोडीशी मेथी पावडर एरंडेल तेलमध्ये मिक्स करून केसांच्या मुळाशी लावावी, म्हणजे केस मजबूत होतात. टिप नंबर 18, शिळे अन्न खाल्ल्याने आपल्या शरीराला कुठलेही न्यूट्रिशन मिळत नाही, त्या उलट पोटाच्या समस्या होऊ शकतात. म्हणून शक्यतो जेवढे आपल्याला लागेल तेवढेच जेवण बनवावे, म्हणजे शिळे खायची गरज येत नाही. टिप नंबर 19, हिरव्या मिरचीचा ठेचा करताना त्यामध्ये थोडासा लिंबूचा रस घालावा, म्हणजे ठेच्याचा रंग काळा पडत नाही.
टिप नंबर 20, गुळाची पोळी किंवा दशमी बनवण्यासाठी कणिक मळताना कणकेत 1 चमचा बेसन पीठ घाला, म्हणजे दशमी अजून चविष्ट होईल. टिप नंबर 21, भाजीसाठी किंवा इतर कामासाठी गरम पाणी करताना पातेल्यावर झाकण ठेवावे, म्हणजे पाणी लवकर तापते आणि गॅस देखील कमी लागतो. टिप नंबर 22, खोबरे खोवणे हे सर्वात किचकट काम वाटते, त्यामुळे नारळ फोडल्यावर लगेच संपूर्ण नारळ खोवून नारळाचा चव उन्हामध्ये वाळवून साठवून ठेवा, त्यामुळे स्वयंपाक करताना आयत्या वेळी वापरता येतो. टिप नंबर 23, राजगिरा, नागली किंवा मोहरीमधील खडे निवडण्यासाठी त्यामध्ये चुंबक फिरवावे, म्हणजे खडे चुंबकला चिकटतात आणि साफ करणे सोपे जाते. टिप नंबर 24, अंघोळीसाठी वापरल्या जाणाऱ्या बादलीवर जर खूप डाग पडले असतील तर ते सहज निघत नाहीत, त्यामुळे त्यावर थोडेसे हार्पिक टाकून थोडा वेळ तसेच राहू द्या आणि नंतर घासणीने घासा. टिप नंबर 25, सुकामेवा जास्त दिवस टिकून राहावा म्हणून हलकासा भाजून काचेच्या बरणीत भरून ठेवा. टिप नंबर 26, भाजी जर तिखट झाली असेल तर त्यामध्ये चमचाभर तूप घालावे, भाजीचा तिखटपणा कमी होतो. टिप नंबर 27, आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर आपल्या आहारात मैदा, मीठ आणि साखर कमीत कमी प्रमाणात वापरा. टिप नंबर 28, किचनमधील आले किसायच्या किसणीला चांगली धार यावी म्हणून दिवाळीच्या शिल्लक राहिलेल्या मातीच्या पणत्या किसणीवर घासा, त्यामुळे किसणीची धार तेज होते. टिप नंबर 29, वरण बनवताना नुसत्या तुरीच्या डाळीचे न बनवता त्यामध्ये थोडी मूगची आणि थोडी मसूरची डाळ टाका, यामुळे वरणाला चव छान येते. टिप नंबर 30, दररोज दुपारच्या जेवणानंतर ताक पिल्याने जेवणाचे पचन लवकर होते, तसेच ताक प्यायल्याने आरोग्य देखील चांगले राहते. टिप नंबर 31, पोळीचा चुरमा बनवताना पोळ्या मिक्सरमध्ये बारीक करून थोडेसे पाणी लावून 10 मिनिटे झाकून ठेवा. चुरमा छान मऊ अगदी पोह्यासारखा होतो आणि खायला देखील चविष्ट लागतो. टिप नंबर 32, रोज रात्री झोपण्यापूर्वी ब्रश केल्याने दातांमध्ये अडकलेले अन्नकण सहज निघून जातात, तसेच दातांचे आरोग्य चांगले राहते. टिप नंबर 33, लाकडी दरवाजा कधी कधी उघडताना किंवा बंद करताना आवाज येतो, त्यासाठी अंघोळीचा साबण त्यावर थोडा वेळ घासा, त्यामुळे दरवाजामधून आवाज येणार नाही आणि सहज लावता उघडता येईल. टिप नंबर 34, लवंग निवडून त्यामधील बारीक लवंग व काड्या फेकून न देता त्या चहाच्या मसाल्यामध्ये वापरा, त्यामुळे चहाची चव वाढते. टिप नंबर 35, तुम्हाला जर मानसिक श्रम जास्त असेल तर दुपारी अर्धा तास झोपल्याने माइंड फ्रेश होतो आणि पुन्हा काम करण्यास ऊर्जा मिळते. तुम्हाला जर टिप्स आवडल्या असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.